श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे वैशाख बुद्धपौर्णिमा आणि संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. कापूर ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये जाळत असतो तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष, ज्या काही कटकटी, वाईट बाधा आपल्या घरामध्ये समाविष्ट झालेल्या असतात तर त्या संपून जात असतात. कापूरमध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी आहे आणि आपल्याला आपले जे शिवमहापुराण आहे तर त्या ग्रंथामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ज्यावेळेस आपण घरात जा कापूर जाळतो तर त्यावेळेस आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. तर त्यामुळे रोज आपण घरामध्ये कापूर जाळायला पाहिजे. पण आता रोज जर आपल्याला शक्य नसतं तर आपण ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना तर आवर्जूनच हा उपाय करायला पाहिजे. ज्यावेळेस घरामध्ये हे दोष असतात, कटकटी असतात तर त्यावेळेस कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. व्यापार, वा व्यवसाय, नोकरी, शेती कधीच कशातच आपल्याला यश मिळत नाही. तर आपल्या घरातील हे दोष दूर व्हावे आणि त्याचबरोबर आपल्यावरती धनाची देवी माता लक्ष्मीची कृपा व्हावी यासाठी आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. तर आता हा उपाय तुम्हाला संध्याकाळी कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया. पण त्या अगोदर सर्वात प्रथम आज पौर्णिमा आहे, त्यामुळे आज माता लक्ष्मीला तुम्हाला काही वस्तू अर्पण करायचं आहे तर तोही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे. त्याचबरोबर घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं घरामध्ये पठण झालं पाहिजे. सत्यनारायण जर तुम्ही घरामध्ये पौर्णिमेचं करत असाल तर संध्याकाळच्या वेळेस म्हणजे चार ते सातच्या दरम्यान तुम्ही सत्यनारायण घरामध्ये करू शकता. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला घरामध्ये रात्री एक साडेसात वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे, कारण पाच ते सात मध्ये तुम्ही हा उपाय करा, कारण साडेसात नंतर पौर्णिमा संपत आहे. तर आता या उपायासाठी तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नाही तर आपला साधा जो कापूर असतो तर तो घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला एक भोजपत्र घ्यायचं आहे. आता भोजपत्र तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, पूजेच्या जे साहित्य असतं तर त्या ठिकाणी आपल्याला मिळत असतं. अगदी एक छोटासा तुकडा तुम्हाला भोजपत्राचा घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्याच्याबरोबर उंबर जे असतं बघा, उंबर सर्वांनाच माहीत आहे, तर उंबराच्या ज्या वाळलेल्या काड्या असतात, ज्याला आपण समिधा असं म्हणत असतो बघा, तर ह्या आपल्याला घ्यायच्या. तर ह्या दोन्ही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला पूजेच्या ठिकाणी मिळेल आणि अगदी छोट्या छोट्या पुड्यांमध्ये हे आपल्याला तयार करून देत असतात ते. तर ह्या सर्व वस्तू तुम्हाला दोन वस्तू तुमच्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू एखाद्या ताटामध्ये ठेवायच्या आहे, त्यावरती तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू कापूरच्या साहाय्याने प्रज्वलित करायच्या आहे. आता कापूरच्या साहाय्याने त्या वस्तू प्रज्वलित झाल्या की त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः म्हणत तुम्हाला तिळाची आहुती द्यायची आहे. तीळ सर्वांकडेच असतात, पांढरे किंवा काळे तीळ. तर ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः म्हणायचं आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला तिळाची आहुती द्यायची. असं तुम्हाला सलग एकशे आठ वेळेस करायचं आहे. एकशे आठ वेळेस तुम्हाला ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः म्हणायचं आणि एक तिळाची आहुती द्यायची. तर कापूर जर संपत आला तर त्यावरती परत दुसरा तुम्ही कापूर टाकू शकता. एकदा की भोजपत्र आणि समिधा पेटल्या की त्यानंतर परत कापूर टाकण्याची गरज नाही आहे. समिधा लवकर पेटतात, वाळलेले असतात, भोजपत्रसुद्धा लगेच पेट घेतं, तर त्यामुळे जास्त चिंता करायची गरज नाही आहे. नाहीच पेटल्या तर तुम्ही गॅसवरती सुद्धा पेटवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उंबराच्या समिधा सर्वांनाच माहीत आहे. ज्यावेळेस उंबराच्या समिधा म्हणजेच उंबराच्या काड्या ज्यावेळेस आपण घरामध्ये जाळतो तर साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. साक्षात घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते दूर होतात आणि ज्या काही वाईट बाधा घरामध्ये आहेत तर त्यासुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अगदी साधा आणि सोपा हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.